नमस्कार, जय जय रघुवीर समर्थ. मी प्रिया. समर्थ रामदास स्वामी यांच्या मनाचे श्लोक या श्लोकातील 11वा श्लोक हा मला खूप आवडला आहे. याचा अर्थ सांगण्याचा मी इथे प्रयत्न करत आहे. जनी सर्व सुखी असा कोण आहे, विचारे मना तुची शोधून पाहे. मना त्वाची रे पूर्व संचित केले, तयासारखे भोगणे प्राप्त झाले. येथे समर्थ रामदास स्वामी सांगतात, हे मना, जगात सर्व सुखी असा कोण आहे हे तूच शोधून पहा. प्रत्येकालाच काही ना काही दुःख हे असतंच. सर्वच सुखी असा कोणीही नाही, हे तू आपल्या मनाला विचार. तू जे पाप पुण्य गेल्या जन्मात जोडले असतील त्याप्रमाणे तुला या जन्मात भोग हे भोगायचे आहेत. आपण आपल्या मनात जी सुखदुःखे, जो विचारांचा साठा आहे तो तुला येथे भोगूनच संपवायचा आहे. आलेल्या संकटांना, परिस्थितीला स्वीकारून, अडचणींवर योग्यरित्या मात करून आपल्या जीवनाचा प्रवास सुखाचा करायचा आहे आणि ही सुखदुःखे भोगून संपवायची आहे. जय जय रघुवीर समर्थ. धन्यवाद.